Hi guys, welcome back to Lokmat Sakhi. So आज आपण Dot and Keyची Ceramides and Hyaluronic Skin Barrier Repair Face Cream review करणार आहोत. बरं, ही जी फेस क्रीम आहे ना ती Dot and Keyची आहे आणि ती डर्मा टेस्टेड सुद्धा आहे आणि यावर लिहिलं आहे की ती फ्रेग्रन्स फ्री आहे असं. पण मी तुम्हाला खरं सांगू ना, जेव्हा मी ही ओपन करते खरंच मला काहीच फ्रेग्रन्स इथे येत नाही आहे. म्हणजे लकीली ही आर्टिफिशियल फ्रेग्रन्स फ्री सुद्धा आहे. या हंड्रेड ग्रॅम्सच्या प्रोडक्टची किंमत आहे थ्री नाईंटी फाईव्ह रुपीज आणि ही एक P H five plus five cream आहे जी ऑइली स्किनसाठी अजिबात नाही आहे, कारण या क्रीमचा थोडा ऑइली टेक्स्चर असल्यामुळे ही क्रीम तुमच्या ऑइली स्किनला अजून ग्रीसी करेल. पण ही क्रीम स्पेशली नॉर्मल ड्राय स्किनसाठी तर नक्कीच आहे. त्याबरोबरच राईस वॉटर आणि प्रोबायोटिक्ससुद्धा या क्रीममध्ये आहेत. गेले काही दिवस मी खरोखर ही क्रीम वापरत होती आणि माझ्या स्किनमध्ये खूप बेनिफिट झाला आहे या क्रीममुळे, कारण या क्रीममध्ये पाच इसेन्शियल सेरामाइड्स असले तरी ही क्रीम आपल्या स्किनला इंटेन्शनली मॉइश्चराईज करते, रिपेअर करते, स्मूथसुद्धा करते. आणि मी पर्सनली ही रेकमेंड करते, कारण का आपण जेव्हा सकाळी उठतो आणि आपण आपल्या स्किन केअर करतो तेव्हा ही क्रीम तुम्ही तुमच्या स्किन केअरमध्ये नक्कीच ॲड केली पाहिजे, कारण का नेहमीच आपली स्किन मॉइश्चराईज राहणं हे खूप गरजेचं असतं. तर तुम्हाला या स्किनचा रिव्ह्यू कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. याशिवाय अजून कोणत्या प्रोडक्टचा रिव्ह्यू तुम्हाला ऐकायला आवडेल हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा lokmat sakhi.